आजच्या या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सर्वसामान्य विद्यार्थी जो आज रयत शिक्षण संस्थेच्या शाखेमध्ये शिक्षण घेत आहे, तो कोठेही कमी पडू नये किंवा त्याच्याकडे तंत्रज्ञानाचे सखोल ज्ञान असावे, यासाठी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब तसेच रयत शिक्षण संस्थेचे सचिव माननीय चंद्रकांत दळवी साहेब व रायगड विभागीय चेअरमन माननीय माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाचे अभ्यासक्रम सुरू करण्याचे ठरवले व त्याची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सुरू केली. त्यासाठी आवश्यक प्रशिक्षक शिक्षकांनाही मिळावे म्हणून संस्थेने दिनांक नऊ जून ते तेरा जूनपर्यंत पाच दिवसीय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे प्रशिक्षण सुरू केले. परशुराम जोमा म्हात्रे विद्यालय व आत्माराम धोंडू म्हात्रे ज्युनियर कॉलेज व I T I या शैक्षणिक संकुलामध्ये हे प्रशिक्षण अत्यंत उत्स्फूर्तपणे सुरू आहे. ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचाच हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातून फक्त रयत शिक्षण संस्थेच्या शाळांमधूनच प्रथम सुरू करण्यात आलेला आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे संपूर्ण महाराष्ट्रातून खूप कौतुक होत आहे.
रयत शिक्षण संस्थेच्या ध्येय धोरणानुसार रयत शिक्षण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आपल्या रयत शिक्षण संस्थेचं जे भविष्य आहे, म्हणजे रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी सर्वसामान्य कुटुंबातील आहेत आणि या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी आजच्या या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये कुठेही कमी पडू नयेत यासाठी रयत शिक्षण संस्थेच्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत ए आय या विषयी स- किंवा या संदर्भात माहिती मिळावी यासाठीच आपल्याला या रयत शिक्षण संस्थेच्या प्रत्येक शाखांमध्ये ए आयचे अभ्यासक्रम सुरू करण्याचे निश्चित करण्यात आले आणि या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून आपण या अभ्यासक्रमाला प्रत्यक्षात सुरुवात करतोय. त्यासाठी या रयत शिक्षण संस्थेतील प्रत्येक सेवकांपर्यंत या ए आयचं प्रशिक्षण पोहोचावं म्हणूनच आपल्या या रयत शिक्षण संस्था अंतर्गत रायगड विभागामार्फत आपल्याला सूचना मिळाली की आपण दिनांक नऊ जून ते तेरा जून पाच दिवसीय ए आयचं प्रशिक्षण आयोजित केलं होतं आणि त्यातील कालचा दिवस पार पडला आणि या कालच्या दिवसामध्ये आपण what is A I, how does A I learn आणि त्याच संबंधात ए आयचे जे दैनंदिन जीवनातील उपयोग आहेत त्या संदर्भात आपण माहिती घेतली. आजचा हा प्रशिक्षणाचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवसामध्ये प्रामुख्याने आपला टॉपिक असेल तो म्हणजे the future of A I.
भविष्यामध्ये ए आय चा उपयोग कोठे होऊ शकतोय, तसेच भविष्यामध्ये विद्यार्थ्यांना या ए आय चा उपयोग कोठे कोठे करता येईल, त्याच सोबत या ए आय मुळे विद्यार्थ्यांना कोणकोणत्या करिअरच्या जागा उपलब्ध होतील, कोणकोणते मार्ग उपलब्ध होतील, या सर्वांची सविस्तर माहिती आपल्याला या आजच्या लेक्चरमध्ये घ्यायचं आहे. आजचं लेक्चर जे आहे हे लेक्चर किंवा आजचं हे प्रशिक्षण आपल्या विद्यालयातील प्राध्यापक श्री किशोर पाटील सर हे घेणार आहेत. मी प्राध्यापक किशोर पाटील सर यांना विनंती करेन की त्यांनी आजच्या या प्रशिक्षणाला सुरुवात करावी.
धन्यवाद सर. आज आपण what is A I, types of A I आणि त्यानंतर the future of A I हे तीन टॉपिक आपण या ठिकाणी बघणार आहोत. What is A I? Artificial intelligence is the branch of computer science that enable the machine to stimulate human intelligence. बघा, आपण काल बघितलं की कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय असतं, तर मानवाला जशी बुद्धी असते तशाच प्रकारचं जे कम्प्युटर असतं त्या कम्प्युटरला चालना द्यायची, स्टिम्युलेट करायचं, त्याला इनेबल सक्षम करायचं. का जसं माणूस वर्क करतं तशा पद्धतीनं त्याला काम करण्यासाठी स्टिम्युलेट करणं, त्याला म्हणतात ए आय. आणि हे ए आय काय करत असतं? Performing task such as a learning, ते शिकत असतं, रिझनिंग, ते कारण शोधत असतं, problem solving and decision making, आणि स्वतः डिसिजन त्या ठिकाणी घेत असतं. आपण जर एखादा डाटा त्याला प्रोव्हाइड केला, एखादा डेटा जर प्रोव्हाइड केला, तर ते डेटा काय करत असतो? तो लर्निंग करत असतो, नंतर त्याचं रिझन शोधत असतो, त्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह त्या ठिकाणी करत असतो, प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो आणि नंतर तो त्याच्यावर डिसिजन मेकिंग त्या ठिकाणी करत असतो. म्हणजे आपण जेवढा अचूक डाटा त्याला देणार तेवढं अचूक आन्सर आपल्याला त्या ठिकाणी मिळणार. हे ए आय या ठिकाणी ए आय मध्ये आहे. आता ए आय चे एक्झाम्पल त्या ठिकाणी दिलेलं आहे, गुगल असिस्टंट, सिरी. सिरी आपण माहिती आहे की आपल्या ऍपलच्या मोबाईलमध्ये सिरी आहे. आपण जर व्हॉइस कमांड दिली तर लगेच आपल्याला आन्सर मिळतं. कॉलिंग टू this number, लगेच आपल्याला त्या ठिकाणी कॉलिंग त्या नंबरचं येतं. गुगल असिस्टंटवर आपण कुठलाही पॅरा घेतला आणि त्याचं जर ट्रान्सलेशन आपल्याला करायचं असेल तर गुगल असिस्टंटवर लगेच त्या ठिकाणी ते माहिती येते. त्यानंतर चॅट जीपीटी, चॅट जीपीटीवर तुम्ही कुठलाही पॅराग्राफ टाका, तुम्ही इव्हन आपल्याला टाका, एखाद्याचं भाषण जर आपल्याला ऐकायचं असेल किंवा आपलं स्वतःचं भाषण जर आपल्याला तयार करायचं असेल तर संपूर्ण माहिती त्या ठिकाणी येत असते. बघा, तुम्हाला एक एक्झाम्पल मी त्या ठिकाणी देतो. समजा तुम्ही गुगलवर गेलात आणि गुगलवर जर टाईप केलं, माझं स्वतःचं नाव जर मी त्या दिवशी टाईप केलं स्वतःचं नाव किशोर सुरेश पाटील रयत, तर माझी होल इन्फॉर्मेशन गुगलला त्या ठिकाणी आली. बघा, होल इन्फॉर्मेशन गुगलला, माझी संपूर्ण इन्फॉर्मेशन गुगलला आली. ही इन्फॉर्मेशन कुठून घेतली गुगलने? तर ही इन्फॉर्मेशन गुगलने घेतली. मी ज्या ज्या गोष्टी ऍक्टिव्हिटी ह्या गुगलवर केलेल्या आहेत त्या गुगलने त्या सर्च केल्यात आणि गुगलने इन्फॉर्मेशन तिथून घेतली. बँकेच्या रयत बँकेची जी